ये ओरिजिनल है राजस्थान का.
हा.
ये राजस्थान है, ये राजस्थान है, राजस्थान गुजरात. तिचा बेटा समोर.
नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा शिवार एम एच एकोणतीस या यूट्यूब चॅनलवर. मागं पाहू शकता पाऊस सुरू आहे आणि पावसातनी आज बैल बाजाराकडे आपण चाललो आहे. रविवारचा पुसदचा बैल बाजार आहे. तर पावसात गाडी चालवणे खूप कठीण होत आहे, तरी पण तुमच्यासाठी व्हिडिओ बनवत आहे. तर एक जे काही शेतकरी आपला व्हिडिओ पाहत आहेत त्यांना विनंती आहे की मी एवढं म्हणजे तुम्हाला बाजार दाखवण्यासाठी मेहनत करत आहे, तर तुमचंही एक म्हणजे मैत्रीचं नातं म्हणून किंवा एक लहान भाऊ समजून तुमचंही कर्तव्य आहे की व्हिडिओला व्हायरल करणं. तर तुमच्याकडून जेवढं होईल तेवढं व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि पाहू शकता मग म्हणजे तुम्ही समजू शकता अशा पावसात गाडी चालवणं किती कठीण असतं. आणि याच्यातनी मग दहा बारा किलोमीटर जाणं आणि व्हिडिओ बनवणं. आता काय समोर काय मला माहीत नाही, बाजारमध्ये गाई वगैरे आल्या का नाही ते मला माहीत नाही, पण आता पाऊस समोर गेल्यावर काय होतं ते. ठीक आहे, बाजारात गेल्यावर दाखवू तुम्हाला बाकी व्हिडिओ. तर मित्रांनो आपण आलो आहे पुसद बैल बाजारमध्ये आणि सध्या आपण म्हशीच्या बाजारकडे आलो. पाहू शकता म्हशीची आवक खूप वाढलेली आहे. म्हणजे उन्हाळ्यात जेवढ्या म्हशी येत होत्या त्यापेक्षा दुप्पट म्हशी आता बाजारात पाहायला भेटत आहेत. आणि एक से बडकर एक दुधवरू म्हैस या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटत आहे. सर्व मुऱ्हा जातीच्या म्हशी आहे. तर आपण शक्य होईल तेवढ्या जास्तीत जास्त म्हशीचे व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. त्याच्यानंतर बैल बाजारमध्ये जाऊन बैलांचे सुद्धा व्हिडिओ बनवू.
बोलायचं का?
कसे काय म्हणलं दाती?
दाती एक सहा एक एक दाती आला.
एक सहा दाती आला एक नाही का?
हो, कामाला पक्के आहेत, चालू आहेत.
कामागिमाला पक्के आहेत. हां, जरासं आता पावसानं आखडले नाही का?
हो, पाऊसच चालू आहे.
दोन दिवस झाले कंटिन्यू पाऊस चालू आहे आपल्या इकडे. काय किंमत सांगता मग?
किंमत पन्नास.
पन्नास हजार किंमत सांगता नाही का?
हो हो,
बरं, काही मारते गिरते?
काहीच नाही, शाहू आहेत.
बरं, मग
मारत नाही, काही नाही, शाहू आहेत एकदम बिलकुल. उभाटे हाना, कटशे हाना.
तुमचं नाव आणि तुमचं गाव सांगा.
मो नाव आणि गाव, मो नाव भारत जाधव.
भारत जाधव, गाव वरुड.
हा, गाव वरुड. हा,
तर मोबाईल नंबर
त्र्याण्णव पंचवीस डबल झिरो चोपन्न अडुसष्ट.
त्र्याण्णव पंचवीस डबल झिरो चोपन्न अडुसष्ट. तर अशी खात्रीशीर जोडी आहे कामाची आणि शेतकऱ्यापासली जोडी आहे.
खात्रीशीर. हां
जर घ्यायची असेल तर दादाचा नंबर आहे इथं, त्या नंबरवर कॉल करून आपण या जोडीचा व्यवहार करू शकता नाही का.
हां बरं. हां
आणि कोणी पुसदच्या जवळपासचे असतील तर दादाचं नाव भारत जाधव, गाव वरुड आहे. फोन लावून तुम्ही प्रत्यक्ष तिथे येऊन जोडीचा व्यवहार करू शकता.
ठीक.
कशा आहे भाऊ दाती कशी आहे?
अवधा आहे दोन्ही.
दोन्ही आवाजात नाही का? आणि काय किंमत सांगू राहील?
पासष्ट सांगायलो.
पासष्ट सांगायले का?
व्यवहारात बसल्यावर कमी जास्त करून टाकू.
बरं बरं. आणि आपली दावण आहे आणखी तिकडे नाही का?
हो.
बरं. मोबाईल नंबर सांगा एकदा तुमचा.
नव्वद एकवीस झिरो दोन पंचवीस चौतीस.
नव्वद एकवीस झिरो दोन पंचवीस चौतीस. बरं बरं. हां.
हो. महाराज सांगते की काय?
भाऊ आज किती आहे आपल्या दावणमध्ये बैल?
बारा तेरा महिना आहे.
बारा तेरा बैल नाही का? हे जोडी आहे काही?
हो, ही जोडी आहे.
दाती कशी आहे?
हे अवधात आहे.
अवदात आहे का? बरं. काय होईल मग किंमत काय सांगता त्याची?
त्याची पस्तीस.
हां, पस्तीस हजार किंमत जोडीची का? बरं. आणि हे जोडी कशी आहे मग?
ही जोडी चार चार लाख आहे.
चार चार दात, कामाला चालू.
आम्हाला चालू करा.
बरं. याची काय होईल किंमत?
याची साठ हजार.
साठ हजार रुपये. बरं.
हे एकटा आहे.
हा सिंगल आहे का?
हा सिंगल आहे.
हा दाती कसं आहे मग?
दादी पुरलं.
दाती पुरला का? याची काय होईल किंमत?
याची बत्तीस.
बत्तीस. कामागे मला?
पक्का.
बरं. काही मारते गिरते काही?
नाही नाही, काही नाही.
हा. आणि मग हे मोठा?
मोठा सिंगल आहे.
हो का? याची किंमत काय होईल? तीस हजार रुपये. बरं. आणि हे जोडी आहे का मग?
हो, ही जोडी आहे.
हे जोडी दाती कशी आहे मग?
ते अवधात आहे दोन्ही.
दोन्ही आवतात आहे. काय कामाला लावली आहे का लावायच्या?
हो, लावले पठारीला लावले होते.
पटायला लावली आहे का? बरं. याची काय होईल किंमत?
याची पंचावन्न सांगा.
पंचावन्न हजार रुपये किंमत सांगायला यायची. आणि हा तांबडा?
हा चांगला सिंगल आहे.
हां, दाती कसा आहे?
हे कडदात.
कडदात आहे. बरं. काय किंमत काय सांगता मग याची?
याची बत्तीस.
बत्तीस हजार रुपये. कामागिमाला काही मारते गिरते?
पक्का. नाही.
बरं. तर असे बा बारा तेरा बैल आहे दादाकडं. आणि ते जोडीचा सौदा झाला का दादा? ते पांढरे आपण पाहिले ते चा जालन्याहून आणले का ते?
चालू आहे. ते जालना जिल्ह्याहून आले. हा, ते गिऱ्हाईक आले त्याच्यासाठी ते चालू आहे.
ते बरं बरं. सौदा चालू आहे त्याचं नाही का? बरं. सौदा म्हणजे ते जर नाही झाला तर ती जोडीसुद्धा दादाकडे अवेलेबल राहील.
हो.
आणि एकदा तुमचा मोबाईल नंबर सांगा पुन्हा.
नव्वद एकवीस झिरो दोन एकोणतीस चौतीस.
नव्वद एकवीस झिरो दोन एकोणतीस चौतीस. तर बघा दादा ना, असे सुपर बैल आहे दादाकडे. हे बैल बघा, तांबडा पाया घेत एक नंबर बैल आहे. आणि याची किंमत काय म्हणली त्याची?
याची बत्तीस.
बत्तीस हजार किंमत दादानं सांगितली याची. आणि हे लहान एक वासराची जोडीसुद्धा आहे, अवधात जोडी, कामाला म्हणजे पटालीला त्यानं लावलेली आहे.
तर अशा प्रकारच्या जोड्या दादाकडं नंबर दादानं सांगितलेला आहे, त्या नंबरवर कॉल करून आपण या जोड्याचा व्यवहार करू शकता. बाकी दादा कसं काय आता सध्या बैलाचा व्यापार म्हणजे चांगला आहे का कसं काय सध्याच्या टाईमला?
सध्या ढीम आहे आता पाण्या पावसानं.
सध्या डीम आहे का? हो, पावसामुळे नाही का? आज काय बाजारात बी जास्त बैल आले नाही आपल्याकडे नाही का? बरं ठीक आहे मग दादा, येईल फोन तुम्हाला तर द्या मग बरोबर. ठीक आहे. काका कसं काय जोडी दाती आपली? दाती कशी आहे म्हणलं?
जाते का ते चार तास हे.
चार दात होतात. आणि काय कामाला चालू आहे का मग दोन्ही बी? दोन्ही चालू आहे कामाला? काय मारते गिरते का लहान लेकराला कोणा? बरं, मग काय होईल किंमत याची?
जायची पंचेचाळीस.
पंचेचाळीस सांगायले, काय व्यवहारात होईल ना काही कमी जास्त?
ते पाहू ना मग.
हो, समोरून फोन घेऊन आल्यावर. बरं, तुमचा मोबाईल नंबर सांगा मग.
बहात्तर बासष्ट झिरो पाच पंच्याण्णव एकाहत्तर.
बहात्तर बासष्ट झिरो पाच पंच्याण्णव एकाहत्तर.
पंच्याण्णव एकाहत्तर.
गाव कोणतं म्हणले? गाजीपूर.
गाजी.
पुसद जवळच आहे ना गाव?
हो.
बरं बरं ठीक आहे. ठीक आहे काका मग धन्यवाद.
विचारा.
बरं, हे पहिलेवाली जी म्हैस आहे मुऱ्हा म्हैस आहे नाही का?
ती मुर्रा आहे.
आणि किती वेळ येतात आहे ती?
ती तिसऱ्या दुसऱ्या हिच्यात.
दुसऱ्या येतात आहे का?
हो.
काय होईल दुधा गिधाला काय निघेल ती?
ते दुधाची ते बारा लिटर.
हो का? आता किती दिवस बाकी आहे तिला?
तिला आठ दिवस बाकी आहे.
आठ दिवस बाकी आहे का?
हो.
काय होईल किंमत तिची मग?
पूर्ण सव्वा लाख रुपये.
सव्वा लाख रुपये. बरं, आणि हे दोन नंबरची
दोन नंबरची गाभण आहे.
गाभा नाही का? किती दिवस घेईल ती?
तिला आता इल्यावर समजा सहा लिटर तर देते आरामशीर.
लिटरची गॅरंटी असो पूर्ण.
बरं बरं, नाही जनायला किती दिवस घेईल म्हणलं?
जनायला आठ दिवस टाइम आहे.
आठ दिवस टाईम आहे का?
एक दुसरा आहे.
बरं बरं, काय?
लिटरची गॅरंटी. किंमत तिची साठ हजार रुपये कमी जास्त सौद्याला होईल.
बरं बरं, साठ हजार रुपये.
सहा पाच लिटर दूध.
पाच
जमिनीला आठ दिवस झाले, एक तिसरा आहे.
पाच लिटर दूध चालू आहे का? चालू आहे का आता?
हो.
आणि खाली काय हिच्या?
त्या खाली वगार आहे.
वगार आहे का?
हो.
बरं बरं, मग हिची काय किंमत सांगायला लागली? पंचावन्न हजार किंमत.
हो.
सौद्यात आल्यावर काही होईल कमी जास्त नाही का?
हो.
बरं, आणि हे?
ते सहा दात वगैरे दुसऱ्या इथं आले इथे आले आहे.
हां हां हां,
किंमत तिथे पंचावन्न हजार रुपये.
हिचे पंचावन्न हजार का?
हो, दूध सहा लिटर.
दूध सहा लिटर चालू आहे.
हो, कमी जास्त सौदा होईल.
बरं बरं, एक मग मोबाईल नंबर सांगा.
हो. नव्वद अकरा सत्तावीस सत्याऐंशी एकतीस.
नव्वद अकरा सत्तावीस सत्याऐंशी एकतीस. ठीक आहे.
मग दा दादा कुठून आले आपण?
वाकलवाडी.
वाकदवाडी. काय नाव म्हटलं आपलं?
केशव मुंडे,
केशव मुंडे. म्हणजे वाकदवाडी कु- कुठून येते, कोणत्या जिल्ह्यात येते?
वाशिम जिल्हा.
वाशिम जिल्हा, रिसोड तालुका नाही का? बरं, आपल्या पुसद बाजारमध्ये आपण जोडी घेतली नाही का? तर मग कशी काय जोडी घेतली तुम्ही? म्हणजे दाती कसं काय?
आवदात.
अवदात आहे का? केवढ्यात पडली आपल्याला?
ये पन्नास रुपये.
पन्नासमध्ये पडली का? बरं, जोडी मग आवडली ना तुम्हाला? चांगली आहे ना?
हो.
बरं बरं ठीक आहे. बरं ठीक आहे मग दादा. अं, दादा याला जोडी लावली का आता हे? बरं, आता दोन्ही ज- बैल मग काय कसं काय झाली दाती आता?
आता कडदाती.
दोन्ही कडदाती आहे का? बरं, काय मग किंमत काय सांगता याची? पासष्ट हजार रुपये जोडीची. बरं, कामा गिमाची गॅरंटी?
फुल गॅरंटी.
बरं ठीक आहे. आता भाऊकड सकाळी एक दहा बारा जोड्या होत्या, दोन जोड्या राहिल्या शिल्लक. ही मोठी जोडी आहे, कामाची पूर्ण गॅरंटी आहे याची. पासष्ट हजार रुपये किंमत सांगतायत. आणि एक अवदात वासरं आहेत. याचे काय म्हणले दादा?
पंचावन्न.
पंचावन्न हजार रुपये किंमत. हे बी कामाला लावले आहेत नाही का? बरं बरं ठीक आहे. ठीक आहे, मोबाईल नंबर स्क्रीनवर देतो तुमचा. हो ठीक आहे. दादा हे दाती कसं आहे पांढरं?
हे सहा आहे दादा.
सहा दाती का? कामा गिमाला मारते का लहान लेकराला बायाला?
कामाला फुल गॅरंटी. नाही नाही, खूप शांत आहे.
बरं बरं, काय मग किंमत काय सांगता याची?
याच्यावाली किंमत आपण पस्तीस हजार सांगायची.
पस्तीस सांगायले.
हो, कमी जास्त होईल यावर.
बरं बरं बरं. आणि हे तांबडं?
हे चारदाच आहे.
चार दात, कामाला चालू आहे.
त्याची फुल कामाला गॅरंटी. हो.
बरं, याची काय किंमत होईल मग?
याच्यावाली किंमत आपण सत्तावीस हजार सांगा.
सत्तावीस हजार. काही माराय गिरायचं काही?
नाही, खूप शांत आहे. लहान लेकराला खूप मार.
ठीक आहे. तर मग एकदा तुमचा मोबाईल नंबर सांगा मग.
सत्याऐंशी सदुसष्ट शहाण्णव सदतीस झिरो झिरो चार.
सत्याऐंशी सदुसष्ट शहाण्णव सदतीस झिरो चार. बरं ठीक आहे. मला व्हिडिओ
आणि खांड में चरने वाली मनमानने की बता रहा है क्या क्या शूटिंग करते ना दवणे सांगा सारखे
ज जनलेली आहे का म्हैशी?
जळलेली आहे पोटा खाला वगैरे.
हो का? काय दूध काय द्यायला लागली?
दोन दोन कच्चं दूध आहे सध्या.
हो का?
चार लिटरची खायची.
बरं बरं. काय मग किंमत काय होईल याची?
सत्तर.
सत्तर हजार रुपये सांगाल नाही का?
हा
बरं. मोबाईल नंबर सांगून द्या एकदा.
घ्या सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणऐंशी सत्तेचाळीस त्रेपन्न.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणऐंशी सत्तेचाळीस त्रेपन्न.
क्या है? ले तेरे भैंसा शूटिंग करेंगे यहाँ.
<laughs>
मैं कदीर भाई कितना पैदल हुआ मेरे ना पेलो पहले वैसा के व्यापारी
तिची काढा मोठी तिच्या मोठीचं काढा.
चला जेवू
सोडा ती
हाँ
नाही, चला ना, असं दाखवून द्या, सांगून द्या ना मग.
क्या सांगता?
तो माहिती
ये देख, ये ओरिजिनल है राजस्थान का.
हा
ऐसे भाई
हे राजस्थान आहे.
ये राजस्थान है, राजस्थान गुजरात. वो है गुजरात, सारा गुजरात तू भाई.
पाहते म्हसा.
तिचा बेटा समोर
शेख कधी शेख नजीर.
काटेवाळी हो काटेवाळी
आम्हाला गावचे व्यापारी आते बोलना या.
हाँ
गेले का जेवू?
काटेवाड़ी हो.
हिला किती दिवस बाकी आहे मग जणायला?
जल्ली जल्ली दे
जनली जनली आठ दिवस झाले का
जनली का? काय आहे खाली?
खाली आहे पोटात.
हो का? दूध दुधाला काय मग?
आले आहे.
दुधाला आठ आहे कच्चं सध्या, चार दिवस झाले.
आठ आहे असं का?
आठ आहे आठ.
काय किंमत होईल मग?
एक लाख तीस.
एक लाख तीस हजार. बरं, याचा मोबाईल नंबर यासाठी तेच का?
तेच आता दिलं सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी.
बरं बरं ठीक आहे. हे समोरची आहे का आपलीच?
हो
हा ते आपली आहे.
ती का पण आहे का?
गाभण आहे.
नाही ती घाबर
हो. किती दिवस घेईल ते?
आठ दिवस घेते, आठ दिवस.
आठ दिवस घेते ते.
आठ दिवस. बरं, त्याची काय होईल किंमत?
एकदा
एक दहा.
तो बड़ा आदमी का छतरी का ले को बराबर
ठीक आहे ठीक आहे. आ गया सभी आ गया.
तर मित्रांनो, सकाळी आपल्या व्हिडिओची सुरुवात जी आहे ती इथूनच झाली होती आणि व्हिडिओचा शेवटसुद्धा आपण आता याच ठिकाणी करणार आहोत. तर आपण पाहिला आहे पुसदचा बैल बाजार. बाजारामध्ये बऱ्याच अ, म, मुऱ्हा जातीच्या म्हशी आपण पाहिल्या आहेत आणि काही बैलजोड्यासुद्धा पाहिल्या आहेत. तर अ, बैलजोड्या ज्या आहेत ते कास्तकाराच्या नसून जास्त करून व्यापाऱ्याच्या होत्या, कारण आज सकाळपासून पाऊस सुरू आहे, त्या कारणानं कास्तकारांना बैलजोड्या काही बाजारा बाजारामध्ये आणल्या नाही आहे. तर अ, बघा, एखादी जोडी जर तुम्हाला आवडली तर अ, आपण नंबर दिलेलाच आहे त्या कास्तकाराचे किंवा व्यापाऱ्याचे, त्याच्यावर कॉल करून आपण त्या जोडीचा व्यवहार करू शकता. आणि आजच्या व्हिडिओमध्ये एक विशेष गोष्ट म्हणजे अ, एक शेतकरी जे आहे ते रिसोड या तालुक्यातून आले होते, वाशिम जिल्हा, अ, एकशे वीस किलोमीटर अंतरावरून आले होते ते. त्यांनी एक अ, अवदात वासराची जोडी आपल्या बाजारातून खरेदी केलेली आहे. तर अ, अशा प्रकारचे काही कास्तकार आपल्या चॅनलच्या माध्यमातून बाहेरच्या जिल्ह्यातून सुद्धा आपल्या तालुक्यात येत आहेत. आणि आता म्हशीचा बाजारसुद्धा आपला अ, चांगला वाढलेला आहे. तर अ, बघा, कुणाला म्हैस खरेदी करायची असेल तर बऱ्याच अ, म्हैस मालकांचे मोबाईल नंबर आपण दिलेले आहे, तर त्यांच्या नंबरवर कॉल करून आपण म्हैस खरेदी करू शकता. ठीक आहे, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. ठीक आहे.